आपण पाहतात Muktidata News channel.
महाराष्ट्रातील आयुष्यमान कार्ड बनवून घेण्यासाठी सभा. पुरवठा निरीक्षक श्री सत्यवान बांते यांनी आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस तहसील अंतर्गत सभा घेतली.
आपल्या महाराष्ट्रातील पंच्याहत्तर सत्तर वर्ष वय झालेल्या सर्व नागरिकांना तसेच ज्यांचे प्राधान्य व अंत्योदय कार्ड बनलेले आहेत अशा अ, नागरिकांना त्याचा फायदा होईल. या योजनेअंतर्गत प्रति व्यक्ती पाच लाखपर्यंतचा उपचार हा मोफत शासनाकडून करण्यात येईल. या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना ASHA worker, C S C centre तसेच ग्रामपंचायत संगणक व रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत आपण लाभार्थ्यांना त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करत आहोत व त्याच अनुषंगाने आज इथं मीटिंग ठेवण्यात आलेली आहे.
या प्रसंगी तहसील कार्यालयाचे अबुल कारकून माननीय आतिक हक, खुशाल बोरकर आणि दिग्रस तालुक्यातील सर्व दुकानदार उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.